चंदगड तालुक्यात पथनाट्याद्वारे मतदार जनजागृती मोहीम अडकूर येथे श्री शिवशक्ती हायस्कूलकडून राबवण्यात आला उपक्रम. तहसीलदार राजेश चव्हाण यांनी मतदारांना केले आवाहन. आगामी काळात येणाऱ्या विविध सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे यासाठी चंदगड तालुक्यातील अडकूर येथील श्री शिवशक्ती हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने मतदार जनजागृती मोहिमेअंतर्गत पथनाट्य सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, प्राचार्य VN Suryavanshi, sarpanch Sachin Gurav आदी मान्यवर उपस्थित होते. येथील धर्मवीर संभाजी चौकात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी गीत गायन आणि अभिनयाद्वारे पथनाट्य सादर केलं. वैष्णवी कदम या विद्यार्थिनीच्या नेतृत्वात मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, दादा बाबा मावशी आऊ चला मतदानाला जाऊ अशा गीतामधून मतदारांची जनजागृती केली. तहसीलदार राजेश चव्हाण यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून मतदारांना मार्गदर्शन केलं. यावेळी अडकूर ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आदींसह श्री शिवशक्ती हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक VN Suryavanshi यांनी केले. सूत्रसंचालन PK Patil यांनी केले, तर आभार प्राध्यापक रामदास बिर्जे यांनी मानले.